नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
स्वच्छ आणि स्वर्णनगरी म्हणून परिचित असलेल्या VITA शहरात वैभवदादा पाटील युवा शक्ती मंचच्या वतीने भव्य वैभव पर्व अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता विट्यातील मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आली असून या उत्सवास प्रमुख आकर्षण सिने अभिनेत्री सबसे हटके मयुरी के झटके मयुरी उत्तेकर, त्याचबरोबर सुप्रसिद्ध रील स्टार सायली वाघमारे यांच्या साथीला मुंबई येथील प्रसिद्ध डान्स ग्रुप असणार आहे. हा भरदार कार्यक्रम अधिक रंगतदार होण्यासाठी सोबतीला उत्कृष्ट साऊंड सिस्टीम लाऊडली SANGLI व सरकार 72+ असून रुतबा पेपर ब्लास्टर आणि NR light Kolhapur यांच्या साथीने सहभागी गोविंद पथके आपला थरार दाखवणार आहेत. यामध्ये मानाची दहीहंडी विट्याची दहीहंडी फोडणाऱ्या गोविंद पथकास रोख बक्षीस 1,09,675 रुपयांचे असणार आहे. दहीहंडी हा खेळ मराठी संस्कृतीतील अतिशय लोकप्रिय खेळ आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीपासून महाराष्ट्रभर दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून विट्यातील वैभवदादा पाटील युवा शक्तीने वैभव पर्व दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले आहे. तरी या मराठी संस्कृतीतील अतिशय लोकप्रिय दहीहंडी खेळामध्ये सर्व तरुण बालगोपाळांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थेचेही आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व खानापूर मतदारसंघातील जनतेने या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. Laxman Patil, 7 Star News, Vita.